नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुश खबर. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यासाठी किती नुकसान भरपाई मंजूर झाली आहे? तर मित्रांनो, या जिल्ह्यातील किती शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहून घेतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा मित्रांनो, राज्यात अमरावती जिल्ह्यात माही जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सततचा पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे मित्रांनो तीन दिवसापूर्वी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, शासन निर्णय बघा, जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात अमरावती जिल्ह्यात सततचा पाऊस यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. तर मित्रांनो, ही नुकसान भरपाई या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे बघूया. तर बघा मित्रांनो, बाधित शेतकरी संख्या चार लाख नव्वद हजार नऊशे अकरा आणि पंचावन्न हजार दोनशे बारा. मित्रांनो, या दोघांची बेरीज केली तर बाधित शेतकरी संख्या किती येणार? पाच लाख छेचाळीस हजार एकशे तेवीस. म्हणजे मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील पाच लाख छेचाळीस हजार एकशे तेवीस शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून पाचशे सत्तर कोटी नऊ लाख सत्याऐंशी हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई लवकरच या अमरावती जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.